दीड महिना टिकणारी शेंगदाण्याची चटणी अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये आपण घरी बनवू शकतो. कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. काय करायचं, दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथे, तर ते व्यवस्थित छान असे खरपूस भाजून घ्यायचे. मोठा गॅसही करायचा नाही आणि एकदम बारीक गॅसवरतीही नाही करायचं, मीडियम गॅस ठेवायचा आणि कॉन्स्टंट भाजत राहिलं ना तर अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये दाणे असे छान खरपूस भाजून तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने दाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कॉन्स्टंट हलवलं की काय होतं, सगळ्या बाजूने दाणे व्यवस्थित भाजले जातात. तर अशा पद्धतीने आपण दाणे भाजून घ्यायचे. दाणे भाजून झाले की याच कढईमध्ये आहे ना अर्धी वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, तेही भाजून घ्यायचे. पांढरे तीळ अगदी मोठ म्हणजे मीडियम गॅसवरती जर तुम्ही कॉन्स्टंट भाजलेत तर दोन मिनिटांमध्ये पांढरे तीळ भाजून तयार होतात. पांढऱ्या तिळाची चव पण खूप छान लागते ह्या चटणीमध्ये, म्हणून आवर्जून पांढरे तीळ घालायचे, खूप छान लागतात. आता पांढरे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघा, इथे कॉन्स्टंट हलवून मी छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ भाजून झाले ना की थोड्या वेळ थंड होऊ द्यायचे दाणे आणि तीळ, आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचे. बारीक करून घेताना काय करायचं, दाणे आणि पांढरे तीळ यांच्याबरोबर दोन चमचे जिरंसुद्धा घालायचं. म्हणजे काय होतं, एकजीवही होतं बारीक करताना आणि त्याचा छान असा छान वासही येतो चटणीला. त्यामुळे दोन चमचे जिरे घालून घ्यायचे आणि एकत्रितच हे बारीक करून घ्यायचं मिश्रण. आता हे मिश्रण हे बघा मी व्यवस्थित दळदळीत बारीक करून घेतलं, एकदम खूप जास्त फिरवायचं नाही, नाहीतर ते काय होईल एकदमच म्हणजे असं स्मॅश होऊन जाईल आणि त्याला पाणी पण सुटेल. त्यामुळे दळदळीत बारीक करून घ्यायचं. आता इथे मी साधारण अर्धी वाटी Lahsun घेतलेला आहे, अर्धी ते पाऊण वाटी मी त्याच वाटीने मोजून घेतलेला आहे. Lahsun घ्यायचा, तोही दरदरीतच वाटून घ्यायचा, एकदम त्याची पेस्ट तयार करायची नाही. हे बघा अशा पद्धतीने दरदरीत तो वाटून घ्यायचा. आता Lahsun हा जो आहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आपण वाटलेला Lahsun. नंतर Lahsun काढून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जी हे तयार केलेली आहे ना मिक्सरमधून दाणे आणि तीळ बारीक करून घेतलेले आहेत ना, ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे घालून घेतल्यानंतर मग आपण बाकीचेही इन्ग्रेडियंट्स घालायचे. आता इथे मिक्स करताना आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे माझा जरा थोडा बाउल कमी छोटा पडला, तुम्ही जरा मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ शकता, हरकत नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं, तर चवीप्रमाणे मीठ आपण ह्याच्यामध्ये आधी घालून घ्यायचं. आता इथे आपल्याला फक्त एकत्रितच करायचे आहेत सगळ्या गोष्टी आणि नंतर आपल्याला ते परत फ्राय करून घ्यायचे एकदा. तर आता मीठ घालून झाल्यानंतर अर्धी वाटी मी इथे बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे. लक्षात ठेवा, ही बॅडगी मिरची पावडर आहे, लाल तिखट नाही आहे. लाल तिखट जर घातलं तर खूप जास्त तिखट होईल, तर बॅ बॅडगी मिरची पावडरच घालून घ्यायची, ही कमी तिखट असते आणि आपण Lahsun घातलेला आहे तर लसणाचा पण तिखटपणा खूप असतो, त्यामुळे लाल तिखट नाही घालाय घालायचं. तर ही कलरची जी पावडर येते ना बॅडगीची, तर त्या मिरचीचीच पावडर इथे घालून घ्यायची. आता व्यवस्थित सगळं छान खालपासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. असं हलवून झाल्यानंतर आपल्याला इथे एक अजून इन्ग्रेडियंट घालायचं आहे, ते म्हणजे लिंबाचा रस. मी चार ते पाच लिंबांचा, बारीक लिंब होती म्हणून चार ते पाच लिंबांचा रस काढून घेतला. साधारण तो चार ते पाच चमचे असेल. हे बघा, आता हा लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घ्यायचा. बिया काढल्या होत्या पण एक दोन बिया राहिल्या, पण आता असा लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर मग व्यवस्थित पुन्हा हातानेच हलवून घ्यायचं. मी शक्यतो हातानेच प्रयत्न करते सगळ्या गोष्टी बनवण्याचा, चमचा कमी वापरते, पण तुम्हाला जर चमच्याने हलवायचं असेल तर तुम्ही चमच्यानेही व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आपल्याला काय आहे, मिक्स झाल्याशी मतलब आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होणं फार गरजेचं आहे. सगळ्या बाजूने आपल्या सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित लागले पाहिजेत. आता हे झाल्यानंतर कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तुम्ही इथे तूपही वापरू शकता, पण तुपाचा एक वेगळा वास येतो चटणीला, पण काही जण तूपही वापरतात. मी तेलात बनवते आहे, तर तेल साधारण मी इथे तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आपलं जे तयार केलेलं मिश्रण आहे ते सगळं घालून घ्यायचं आणि हे चार ते पाच मिनटं साधारण व्यवस्थित कॉन्स्टंट हलवून घ्यायचं. आपली चटणी तयार होते. ही चटणी फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज नाही. तुमच्या इथे कोणी समजा बाहेरगावी राहत असेल किंवा अजून मुलांसाठी डब्यात देण्यासाठी किंवा पोळीला लावून खाण्यासाठी तुम्ही ही चटणी बनवू शकता. दीड महिना आरामात बाहेरच टिकते, फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही अशा पद्धतीने चटणी खूप सुरेख तयार होते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि मला एक कमेंटही करा. तुम्हाला कुठली Recipe बनवून दाखवायची असेल तर तुम्ही मला त्याप्रमाणे सांगूही शकता की तुम्हाला कुठली Recipe बनवून हवी आहे, मी ती Recipe दाखवू शकते माझ्या चॅनलवरती. तुम्ही माझे व्हिडिओज कुठून बघताय हेही मला माझ्या कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कुठून माझे व्हिडिओज बघतायत. मला व्ह्यूज भरपूर येतात पण कमेंट खूप कमी येतात, त्यामुळे मला कमेंट जर आली ना तर मला कळेल की माझे व्हिडिओज कुठले कुठे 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 बघितले जातात आणि अजून छान उत्साह निर्माण होईल मला माझ्या रेसिपीज बनवायला. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.